प्रेरणादायी होण्यासाठी उपाय. लहान लहान ध्येय ठेवा. एकदम मोठं स्वप्न पूर्ण करायचं म्हटलं की मन दडपून जातं. रोजच एखादं लहान लक्ष पूर्ण करा आणि स्वतःचं कौतुक करा. स्वतःशी सकारात्मक बोला. मी करू शकतो, मी सक्षम आहे, असं स्वतःला वारंवार सांगा. मनातील नकारात्मक विचारांवर नियंत्रण ठेवा. प्रेरणादायी लोकांच्या सहवासात राहा. चांगले मित्र, गुरु किंवा आदर्श लोक यांच्यासोबत राहिलं तर उमेद वाढते. निराश लोकांच्या बोलण्यावर मनावर घेऊ नका. चांगल्या पुस्तकाचं वाचन करा. आत्मचरित्र, प्रेरणादायी कथा, संतवचने किंवा चांगल्या कविता वाचल्याने मन उभारी घेते. आरोग्याची काळजी घ्या. नियमित अभ्यास, योग, व्यायाम, प्राणायाम केल्याने ऊर्जा वाढते आणि आळस कमी होतो. कविता लिहायची सवय लावा. दिवसाच्या शेवटी आज मला काय चांगलं मिळालं याचा विचार करा. यामुळे मन नेहमी आनंदी राहतं. यशाची कल्पना मनात ठेवा. स्वतःला आपल्या ध्येयावर पोहोचलेलं समजा. हे दृश्य मनाला ऊर्जा आणि प्रेरणा देतं. स्वतःसाठी वेळ काढा. एकांतात बसून विचार केल्याने स्वतःची ताकद समजते. निसर्गात वेळ घालवल्यास मनाला शांतता मिळते. दुसऱ्यांना मदत करा. एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणलं की स्वतःला दुप्पट ऊर्जा मिळते. प्रत्येक पराभवाकडे शिकवण म्हणून पहा. हरलो म्हणजे सगळं संपलं नाही, तर पुढचं पाऊल अजून मजबूत कसं टाकायचं हे शिकण्याची संधी आहे. सकाळी दिवसाची सुरुवात सकारात्मक करा. झोपेतून उठता क्षणी मोबाईल स्क्रोल करण्याऐवजी 5 मिनिटं ध्यान, प्रार्थना किंवा प्रेरणादायी वाचन करा. दिवस कसा जावा याची छोटीशी कल्पना डोळ्यासमोर आणा. स्वतःसाठी बक्षीस ठेवा. लहान काम पूर्ण झालं की स्वतःला थोडं बक्षीस द्या. जसं आवडतं गाणं ऐकणं, एखादी आवडती गोष्ट खाणं. यामुळे कामाशी जिव्हाळा निर्माण होतो. अपयशाला शत्रू न समजता मित्र माना. जगातील प्रत्येक यशस्वी माणसाने कधी ना कधी अपयश पाहिलंय. अपयश म्हणजे संपलं नाही, ते शिकवण आहे. मी हारलो असं न म्हणता मी शिकलो असं म्हणायची सवय लावा. प्रेरणादायी वातावरण तयार करा. खोलीत, टेबलावर किंवा मोबाईलवर प्रेरणादायी वाक्य लिहून ठेवा. यशस्वी लोकांची छायाचित्र, कोट्स किंवा तुमचं ध्येय नजरेसमोर ठेवा. ध्येय स्पष्ट ठेवा. मला आयुष्यात काय हवंय हे एकदा स्पष्ट झालं की मार्ग आपोआप ठरतो. ध्येय लिहून ठेवा आणि रोज वाचा. चांगल्या गोष्टी ऐका, बघा. चांगल्या गोष्टी ऐका, बघा. नकारात्मक बातम्या, वाईट चर्चा टाळा. त्याऐवजी प्रेरणादायी भाषण, पॉडकास्ट वा चांगली गाणी ऐका. लहान यशांचा उत्सव साजरा करा. फक्त मोठं ध्येय गाठायचं असं न पाहता लहान प्रगतीवरही आनंद व्यक्त करा. यामुळे ऊर्जा वाढते. शरीर आणि मन दोन्ही मजबूत ठेवा. व्यायाम, चालणे, धावणे, योग यामुळे शरीर निरोगी राहते. मन शांतीसाठी ध्यान, वाचन, लिहिणं उपयुक्त ठरतं.
मी करू शकतो हा मंत्र कायम जपा. जेव्हा मन खचेल तेव्हा हा मंत्र मोठ्याने बोला. माझ्यात ताकद आहे, मी यशस्वी होणारच. माझ्यात ताकद आहे, मी यशस्वी होणारच. इतरांना प्रेरणा द्या. जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या मदतीला जाता, त्याला धीर देता, तेव्हा तुमच्या मनालाही दुप्पट बळ मिळते. असेच काही प्रेरणादायी वाक्य ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.